झाल्यानंतर जळगाव जिल्हा दौरा आहात काय नेमका आढावा घेतला हो आहे काय नेमकं संघटनात्मक फेरबदल आहेत आदरणीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आणि खासदार डॉक्टर शिखा शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार इकडे आज आम्ही आढावा बैठक संपन्न केली आहे पालकमंत्री महोदय गुलाबराव पाटीलजी किशोरराव पाट सर्व जिल्हा प्रमुख इथे उपस्थित आहेत आम्ही जो आढावा घेतला आणि अहवाल मागवला आम्ही त्यामध्ये आम्हाला दिसतं की आमची ताकद ते मोठ्या प्रमाणात आहे चार चार पाच पाच आमदार आमचे आहेत पालकमंत्री आमचे आहेत जास्तीत जास्त नगरसेवक आमचे आहेत जिल्हा परिषदचे सदस्य आमचे आहेत मतदारांची संख्या त्यांचा कल आमच्याकडे जास्त दिसतो आहे त्यामुळे इथलं वातावरण आम्हाला लोकसभेसाठी पूरक आणि आम्हाला अतिशय चांगलं असं वातावरण मला दिसतं सर या आढावा बैठकीमध्ये नेमकं काय काय का सूचना करण्यात आलेल्या आहे काय नवीन नवीन आपण आमच्या पक्षवाढी अंतर्गत ज्या ज्या सूचना द्यायच्या काही गोपनीय आहेत काही आमच्या पदाधिकाऱ्यांना त्याचबरोबर काही आमच्या कार्यकर्त्यांना युवासेना महिला आघाडी यांना काही पक्षासंदर्भातल्या पक्ष वाढी करण्याकरता संदर्भामध्ये ज्या ज्या आवश्यक सूचना आहेत त्या दिल्या गेल्या जिल्ह्यातील जळगाव केलेली आहे के। पूर्ण महाराष्ट्रामध्ये जळगाव लोकसभा मतदारसंघ हा सध्या चर्चेत आहे आमच्या मुख्यमंत्री महोदयांचं या जळगाव मतदारसंघावरती लोकसभेने मोठा लक्ष आता त्यानुसार इथली परिस्थिती बघता जसं पूर्वी नुसतं लोकसभेचे उमेदवार यायचे आणि दिले जायचे तसं नव्हता या शहरातनं मागणी होते उमेदवारांची मागणी होते कार्यकर्त्यांची मागणी होते पालकमंत्री दुधारा देत आहेत त्यामुळे आम्ही सुद्धा इथलं वातावरण बघून मुख्यमंत्री सांगा की आम्हाला की हा मतदारसंघ शिवसेनेकडे घ्यावा अशी सुद्धा आम्ही मागणी मुख्यमंत्र्यांकडे धरणार आहे पक्षातील सर्व आमचे जिल्हा प्रमुख आमदार ज्येष्ठ जे आमचे लोक प्रतिनिधी आहेत ते नाव सांगतील बघा पक्षाचं तिकीट कोणाला मिळणं हे शेवटी वरच ठरतं इथून आढावा जातो अहवाल जातो त्यानुसार कुठला सक्षम उमेदवार आहे त्यालाच तिकीट दिलं जातं मुख्यमंत्री महोदय उद्या वाटलं तर भाजपवरून मीटिंग करतील महावीची चर्चा होईल त्या त्यानुसार इथे उमेदवार दिला जाईल आम्हाला मिळालंच पाहिजे हा मतदारसंघामध्ये असा एक चेहरा तरी असतो ना जन्म प्रत्येक पक्षाचा पण चेहरा असतो चेहरा असेल ना जर तुम्ही विचार केला असेल की हा हे मतदारसंघ कारण बालिकेला जर बघितला सुरुवात सुरुवातीन शिवसेना प्राबल्य आमदार जे असते रटन चांगलं आहे पण एक दावा असतो भारतात चर्चा झाली की डळगावचं शिकुरी मागाव पण ते चेहरा असेल का तुमच्या समोर दे। असेल ना पण तेच आता चेहरा आहे अनेक ते स्वतः अनेक अनेक मला भरपूर दिले साहेबांनी मला अंबानाथला ज्या मुख्यमंत्र्यांनी आपण काल काय जेवलो त्याची आठवण राहत नाही पण ज्या मुख्यमंत्री पाच वर्षांनंतर मी केलेल्या कौमा कामाची पोस्ट पोती विधेयकामध्ये माणताना माझी नोंद घेऊन उल्लेख केला दोन मिनिटाचा हेच माझं आणि आपलं जग जळगाव जिल्ह्यात यश आहे आपलं त्यामुळे मला इथले संपर्क दिला हे पण मी जबाबदारी दिलेली आहे आणि नक्कीच आपण इथून चांगला उमेदवार दिला जाईल ज्येष्ठ नेते आपल्याकडे आहेत शिवनाबा आहेत जिल्हा प्रमुख इकडचे इच्छुक आहेत स्वतःची लोक आहेत इच्छुक आहेत आपले महिला आघाडी आहेत युवासेनेचे लोक जो लो चांगला चेहरा देता येईल सर्वांमध्ये जे ठरेल तो चेहरा आम्ही तिथे नक्कीच आमच्या जे मनात आहे आम्ही मुख्यमंत्री कानात नक्कीच सांगा स्टँडिंगला खासदार भाजपचे आहेत आधी याच्यात आता वाद सुरू होऊन गेले कारण की मध्यंतरी शिंदेगड आणि भाजपा या खासदारकीच्या जागेवरून आमने सामने आले होते मात्र आपल्याकडे उमेदवार असा प्रबल्य उमेदवार आहे का किंवा नाव तरी सांगा ना बघा कुठले वाद सुरू नाहीये इच्छा प्रकट करणं ही प्रत्येकीची इच्छा असते पक्षाला वाटलं पण हे जे वरचे नेते ते निर्णय घेतात शेवटी वाद कुठलाच नाहीये आमची मागणी आहे आम्हाला द्यावं द्यावं नाही देवंवरची रोख ठरतील आघाडी एक प्रश्न असा की तुमची बैठकीच्या नेत्याबद्दल झाल्यास तक्रार झाली तक्रार नाही पण दुखणं रडगणं असतच ते त्यांची रणनीती वापरतात आपल्याला आपली रणनीती खेळायचे थोडासा घरामध्ये सुद्धा दुजाभाव असतो भेदभाव असतो भेण भावामध्ये एकमेकांना लाड जास्त करतं प्रेम करतं तर प्रत्येक पक्षाचे लोक त्यांचं त्यांचं जरा पुढे थटवतं तसं तेवढं तक्रारी नाही आल्या पण कुलबुरी छोटे मोठ्या आहे त्या बाबा ते काय काय करणार तुम्ही आम्ही पूर्ण अहवालवर पक्ष छटीन देऊ त्यांना सुद्धा सूत्र द्यायचा आम्ही प्रयत्न केलं की तुम्ही जे करताय ते आमच्या आम्हाला सगळं कळतं आहे आम्हाला त्याप्रमाणे आम्ही मुख्यमंत्री म्हणजे त्यांच्या काळावर घालू की यांचे ज्या अशा छोटे मोठ्या आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न करू चौधरी साहेब जनरल जर बघितलं की ज्यावेळेस मागच्या वेळेस जे पाच लोक म्हणजे पाच आमदार निवडू आले त्याच्या अगोदर जर इतिहास बघितला दोन हजार एकोणावीस तर असे काही उमेदवार भाजपने ऑलरेडी अपक्ष उभे केले होते त्यांना परत आता द्यायचं काम भाजप करते ऑलरेडी यांना सांगितलं गेलं की हे उमेदवार तुम्ही राहणार कारण जर धरणगाव म्हणजे जळगाव ग्रामीण बघितलं छोपरा बघितलं तर पाचोरा मगगाव बघितलं हे मतदारसंघ आहेत तुमचा तावळा बघितला ह्या मतदारसंघामध्ये भाजपची एक दुसरी रणनीती तयार आहे की त्यांचे उमेदवार तयार आहे शिंदे गटात असतात याच्यामध्ये जे स्थानिक लोक जे काम करत असतात या प्रकारचं काम की असे असे फूस देणे किंवा माणसांना फोडणे पण मला वाटत नाही मुख्यमंत्री मोदय आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या गोष्टीवर नक्कीच लक्ष देतील आम्ही त्यांच्या कामावर घालू की असे आणि त्यांना सुद्धा माहिती असतं काय प्रकार चालतात ते त्यांच्या त्यांचं सगळं बारीक बारीक गोष्टी लक्ष असतं त्यांचं पण दोन हजार एकोणवीस चा पॅटर्न ते पुन्हा चोवीसला वापरतील अशी चर्चा आहे अनेक उमेदवार प्रत्येक मतदारसंघात त्यांनी नेमणूक केलेली आहे परताळणी देखील सुरू आहे जर तसं झालं तर मग तुमची पुढची भूमिका काय असेल मग सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे आम्ही पण कच्चे खेळले नाही आम्ही त्यांना सोडणार नाही आम्ही तर तसं त्यांनी वाट आम्ही प्रत्युत्तर त्यांना आम्ही तसं देतो सर आजच्या बैठकीमध्ये आपले पारोळ्याचे आमदार गैरहजर दिसले नेमकं काय त्यांचं तिकडे शेतकरी संघाची निवडणूक आहे त्यांचा मुलगा अमोल आणि ती सुद्धा कामात व्यस्त तिथे त्यामुळे आले नाही पुढच्या बैठकीत असतील किंवा आम्ही तिकडे असू